नमस्कार. सारवलेल्या अंगणात सुंदर रेखाटली रांगोळी, नाव घेते ऐका आता माझी पाळी. सून कुणाची टिंबाटिंबांची, लेक कुणाची टिंबाटिंबांची, राणी कुणाची भरतराची, भरताचं म्हणे का गं रुसली, मनी जोडवे बिचवे पैंजण घाला हिला कुणी, कडे तोडे पाटल्या गोट माझे भारी, पैठणीची पैठणी मागवा जरतारी, वजरटी कठुशी, मोहन माट गळा जमलाय माझ्या सख्याचा मेळा. सुवासनीचं लेणं सुं मंगळसूत्राचं काळी पोत, सासर मायेचं जमलं गणगोत, कुटकं बुगडी वेल कुडी, स्वारीच्या जीवावर नेसते रेशमी साड्या, भांगात बिंदी, खोप्यावर गुलाबाचं फूल, नाकात माझ्या मोती पवळाचं डूल, वजरटी गळ्यात घातली ठुशी, यांच्या खुशीतच माझी खुशी. पोहे हार कोल्हापुरी सा जळगावची वाकी, टिंबाटिंबाच्या संसारात कुठली हौस राहिली नाही बाकी. दोन. झुलझुंबराचं फुलउंबराचं ऐंशी द्रोण नऊशे जारी, वाजत गाजत रुखवत गेला पाटलाच्या आळी. पाटील म्हणतात नाव घ्या, नाव कुठं फुकट, हळदीच्या वाट्या कुंकवाच्या चिट्या, पानाचं पूड डाळीचं वड, भात भाताची कढी ताकाची वडी लाकाची, लेक कुणाची आईबापाची, सून कुणाची सासू सासऱ्याची, राणी कुणाची भ्रतराची, नाजूक पोळ्या साजूक तेलच्या ऐंशी सांडगा, नपूसगिरी पापड जिऱ्या साईचं तांदूळ, दोन्ही आणि बरोबरी, बर्फी बुंदी जिलेबी न्यारी, साखर सुजी तीनशे पुरी, चांदीची गंगाळी अंघोळीला, नक्कीचं धोतर नेसायला, चंदनाचा पाट बसायला, सान निवळीची खोड बडोद्याचं, वरती गंध कोशिंबिरी, पाची पकवान भरलं ताट, समया जत्या तीनशे साठ, मान नालगावचं सुपारी, कोकणची कात, लोकरचा चुना, बोकरचा लवंग, काशीची विलायची बीड, मी हसले घरात मला पुसलं रंग महालात. केचच्या कचेरी खांदला आड, त्याला बाजूबंदी छंद, टिंबाटिंबांचं नाव घेते गलका करा बंद. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.